सर्व सर्वांना माझा हा विजय समर्पित आहे माझा हा विजय माझा तिनी तालुक्यातल्या जनतेचा विजय आहे माझ्या महिलांचा विजय माझ्या पणांचा विजय सर्वसामान्याचा विजय आता पगड जातीचा विजय हा या निमित्तानं मी आपल्यावर सांगू शकतो हा विजय आपल्या सर्वांना मी समर्पित केलेला आहे आणि यापुढेही जितकेही विजय आपण मिळवू ते जनतेला मी समर्पित करेन हा माझा शब्द आहे मी आतापर्यंत विकासावर राजकारण केलं यापुढे विकासावर राजकारण करणार रा आहे मला माझ्या आयुष्यात काही कमवायचं नाही एवढं काय दिलेलं आहे माझं पोट भरलेलं आहे माझ्या पोटात माझ्या पोटात कुठली हे कशा प्रकारची जागा नाही मला मला फक्त जगायचंय तर तुमच्या चिंतेसाठी आणि त्यांच्या गोर गरीबाच्या डोळ्यातल्या शिरपुष्क्यासाठी मला जगायचं ठेवा फक्त आणि फक्त माझ्या हृदयात माझ्या डोळ्यात जी जोप्रिण आहे तोपर्यंत सेवा शब्द घेतो आम्ही आमिष्व तुमच्यासाठी आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये घर रत्नागिरी कुठे केल्याशिवाय राहणार लक्षात ठेवा माझ्यावर इतक्या खालच्या थराच्या टीका झाल्या मला फायदा झाला एक लक्षात ठेवा जिंक्या जितक्या मला शिव्या दिल्या ज्यानी ज्यानी मला शिव्या दिल्या ज्यानी ज्यांनी मला अपमान केला मला वाटेल ते माझ्या घरावर बोलले माझ्या घरच्या माझ्या ऑफिसवर असून माझ्या सगळ्या घरड्यावर बोलले आणि बोलले मी त्यांना उत्तर फक्त ह्या वेळा निजानं दिलेल्या यापुढे ही जनता उत्तर असतं या जनतेने उत्तर दिलं या जनतेने या विषयाने उत्तर दिलेलं आणि ज्याच्या रेपाजी जप्त केला त्याच्यावर बोलणं मला उचित दिसत नाही त्याच्यावर बोलणार नाही आणि थोडक्यात बोलतो परभणीच्या खासदारला माझी वॉर्निंग आहे सांगचे बाथूय त्या बापूचा धोतर फिरतो बंडूस बॉस खासदार इसका कोर दिसतो लोकांच्या धोतर फिरतो का तुला खासदार बनवलं त्या बाजूला तुला मतदान केलंय मतदान केलेलं तू धोतर फिरतो का दोन पंचवीस टक्के वागा तुम्ही लोकप्रतिनिधी आहे त्याचा सर्व वागा लोकांची सेवा करणं शिका तुम्हाला सेवक म्हणून लोकसभेत पाठवलंय तुम्ही सेवक बनून राहाय लक्षात ठेवा लोकांचा फालतू बोलू नका अरे तुम्हाला विजय म्हणून मिळवता आला नाही म्हणून तुम्ही काही बोलू नका विजेता विजय पचवता आला पाहिजे आणि पराभव पचवता आला पाहिजे लक्षात ठेवा आणि तुम्ही यापुढे माझ्या मतदारसंघामध्ये फक्त बोलून बघा तुम्हाला देशात कसं उत्तर दिलं जाईल तुम्हाला माझ्याकडे पीठ बॉडीगार्ड घेऊन फिरावं लागलं हे पाठ्या वाघ एका एकटाच होतो कुठंही एकटा मला कुणाची भीती नाही कुणाचा काही प्रॉब्लेम कारण मी इमानदार माणूस आहे काम करतो जनतेचं काम करतो आणि जनता माझी कवच करतो ही ही जनता कवच आहे आणि हेच माझे बॉडीगार हेच माझे कवच आहे माझ्या बॉडीगार्डची गरज पडेल तुम्ही बॉडीगार्ड घेऊन घेता या पुढे या तीन तालुक्यामध्ये एखादा तुम्ही बोलायची जर हिंमत केली तुमच्या पर्वणीच्या घरातून काढू तुम्हाला बघा तुमच्या घरातून जाऊ तुम्हाला माझ्या मध्ये अजिबात लागू नका बोलते कुठे असा माणूस आहे कुणाच्या वाटे जात नाही कुणाच्या वाटे धोत्र लोकांची तुमची पॅन्टी खराब देऊ लागेल कपडे करायला की लागेल ज्याला ज्याला तुम्ही सोडले ज्याच्या जोवा मोठे झालेत ते परभणीमध्ये जाईल ते लक्षात ठेवा आणि सगळं काय तुम्ही जे ज्याच्या जोवावर मोठे झालेत ना ज्याच्या जोवावर सगळं कुठे त्याला कुठं जेलमध्ये घाल कुठे कशात घाल कुठे कशात घाल ते मोकळे येतात माझ्यासोबत लक्षात ठेवा इथं फिरता ह्याच्या इथं त्याच्या इथं त्याला धमकी दे त्याला धमकी दे विधानसभा निवडणूक होती थांबलो होतो यापुढे धमकी देऊन बघा मला या, या जनतेने जे दिलंय त्याचं सोनं करणार मला जी जनते संधी दिली आहे संधीचं सोनं कर तुमचे प्रश्न मांडत येईल विधानसभेमध्ये प्रत्येक प्रश्न तुमचा मांडणार प्रत्येक प्रश्नाच्या तिथं तुमचं जे जे काय तुमचे प्रॉब्लेम ते मांडणार आणि या तीन तालुक्याचा इतका विकास करणार इतका विकास करणार की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे तीन तालु तालुक्यावरती लक्षात ठेवा आणि तीन तालुक्यात जो प्रॉब्लेम आहे ती प्रॉब्लेम माहीत आहे मला काय प्रॉब्लेम येते हे सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू फक्त एवढच विनंती करतो आपण माझ्या माझ्यासोबत राहा सहकार्य अपेक्षित करतो आम्ही शेवटी शेवटी एकच उत्तर देतो मला माझा माझा परिवार मला आहे ऐका माझा परिवार निश्चित मला आहे पण माझ्या परिवाराचा प्यारा परिवार माझा हा परिवार परिवार ठेवा जीण मरण जगणं ह्या परिवारासाठी लक्ष ठेवा या जनतेच्या एखाद्या डोळ्यामध्ये जर कोणाला अशु आले त्या अश्वपोसायचं काम मी करे प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर बांधण्याचं काम मी करे आणि एक लक्षात ठेवा मी तुम्हाला कधी उतून मातून जाणार नाही कधी तुमची मान जर नजरेन तू धुकेल कसे असा शब्द कधी बोलणार नाही तुमची मान कधी नजरेन झुकल असं वागणार नाही एक लक्षात ठेवा हा विजय माझा नाही हा जनतेचा विजय तुमचा विजय आहे तुमचा विजय हा विजय तुम्हाला मी समर्पित करतो या तिन्ही तालुक्याला हा विजय माझा समर्पित करतो आणि या पुढचे जेही विजय हे सगळे तुम्हाला समर्पित करणार आहे आणि एक लक्षात ठेवा तुम्हाला तुमची कधी मान शकम झुकेल असे प्रयत्न कधी करणार नाही तुमच्या समोर एवढंच मी एकच खासदार वार्तोता कुठून तुझ्यासाठी किती भेटतो मला माहित आहे घराच्या बाहेर निघत नाही

माझ्या तू धोको काय काय करतो राहायचं तर नीट राहा तुला निवडून दिलेला जनतेनं शेवट बनून राहा आणि नाही राहायचं दाट माझे शेवटतो